Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं दक्ष पोलीस न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जी परिस्थिती सुरू आहे, जसं की बीडच्या मस्साजोग सरपंच संतोष देशमुख या बांधवाची जी निर्घृण हत्या झाली, त्यामुळे देशमुख कुटुंबियांनी सरकारकडे न्यायाची मागणी केली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणांनी सर्वतोपरी प्रयत्न करीत आरोपींना अटक देखील केली आहे. परंतु संपूर्ण राज्यभर मीडियावर जे काही चित्र प्रसारित केले जात आहे व राजकीय पुढाऱ्यांचा देखील या प्रकरणात जो हस्तक्षेप आहे, तर तो बघता सध्या हत्येचं जणू काही राजकारण केलं जातंय की काय, या विषयावर Daksh police times, Daksh police न्यूजचे संस्थापक विजय टाटिया यांच्यासोबत दक्ष पोलीस न्यूजचे प्रतिनिधी मनोहर अहिरे यांनी चर्चा करून जाणून घेतले.
संतोष देशमुख यांना 100% न्याय मिळालाच पाहिजे. त्यांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे, त्यांच्या परिवारावर ज्या पद्धतीने अन्याय झालेला आहे खंडणीतून, त्यांना 100% न्याय मिळाला पाहिजे या मताशी पहिले मी सहमतच आहे.
नमस्कार, मी मनोहर अहिरे. आपल्या सर्वांचं दक्ष पोलीस न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याशी पुन्हा एकदा या ठिकाणी गप्पा मारण्यासाठी Daksh police times, Daksh police न्यूजचे संस्थापक आदरणीय विजय टाटिया सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण एका वेगळ्या विषयांवर त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. विजय टाटिया सर, आपले हार्दिक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मित्र हो, गेले 1.5 महिन्यापासून जवळपास, म्हणजे मागच्या वर्षापासून या वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील तरुण सरपंच संतोष देशमुख यांचा जो निर्घृण खून झाला, त्या खुनाभोवती संपूर्ण महाराष्ट्र आज गुंफला गेलेला आहे. राजकारण्यांचे ज्या प्रकारे स्टेटमेंट येत आहेत, पोलीस खातं ज्या पद्धतीने भरडले जात आहेत, ज्या पद्धतीने तपास कार्यामध्ये ठिकठिकाणी अडथळे आणले जात आहेत, शासनाची भूमिका काय आहे, पोलिसांची भूमिका काय आहे आणि यामागे दडले राजकारण काय आहे, या महत्त्वाच्या विषयावर आज आपण विजय टाटिया सरांशी आज गप्पा मारणार आहोत. कारण ते गेल्या कित्येक दिवसापासून त्या विषयावर सारख्या सातत्याने बोलत आहेत. ते आपल्या दक्ष पोलीस टाइम्समधून सातत्याने त्यावर लिखाण करत आहेत. सर, आपण जाणताच की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा जो खून झाला, त्या बाबतीमध्ये जी आरोपींना अटक झाली, सरकारची कारवाई, याबाबत आपले काही परखड विचार या ठिकाणी आहेत. तर मी विनंती करतो आपणास की दक्ष पोलीस टाइम्स आणि दक्ष पोलीस न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना आपण याबाबत आपली परखड आणि स्पष्ट भूमिका मांडावी.
मुळात संतोष देशमुखचा जो खून झाला, ज्या पद्धतीने खून झाला, हा अत्यंत वाईट पद्धतीने खून केलेला आहे त्याचा. असा खून त्यांचा काय कोणाच होऊ नये आणि ज्यांनी हा खून केला असेल तो कोणी असो, त्यांना 100% कायद्यानुसार फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. पण त्याच्यामध्ये कायदे आहेत, अनेक अडचणी आहेत. काही लोक टाकींवर चढतात, दोघं पार्ट्या टाकींवर चढतात, मग पोलिसांनी कोणत्या टाकीवर चढायचं यांना न्याय देण्यासाठी?
टाकीवर चढल्याने जर न्याय मिळत असेल तर न्यायाची तर न्यायदेवतेची काही गरजच नाही. न्याय न्यायाच्या पद्धतीने न्याय मिळतो. पण ही जी पद्धत चालू मुळात बीडमध्ये ही फार चुकीच्या पद्धतीने. तिथे बॉम्बेतले काही लोक येतात, मुंबईतले काही लोक येतात आणि आंदोलन करतात. मग बीडच्या लोकांनाही तिथलं वाईट कार्य त्यांना लोकांना दिसत नाही का तिथलं? म्हणजे बाहेर गावचे जाऊन जे लोक तिथं राजकारण करतायत त्याच्यामुळे तो खून जो झालेला आहे तो प्रॉपर खून झालेला आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि तिथं राजकीय पोळीच वेगळी बांधली जात आहे. मग नेमकं यांना संतोष देशमुखला न्याय मिळवून द्यायचा आहे का मुंडे परिवारांचा बळी घ्यायचा हेच नेमकं लक्षात येत नाही.
या प्रकरणी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेबद्दल आपण काय बोलाल?
त्यांची भूमिका तर ते एकदम देवाभाऊ म्हणजे त्यांचा स्वच्छ कारभार आहे. इतकी इन्क्वायरी, इतके फास्ट आरोपी तात्काळ अटक करणं, त्यांना मकोका लावणं, त्यांना जेलमध्ये टाकणं, बरोबर, असा कोणताच गृहमंत्री आतापर्यंत केलेला नाहीये. त्यांनी तात्काळ कारवाई केल्या, इन्क्वायऱ्या लावल्या, सीआयडीकडे इन्क्वायरी केली, त्याचा ताबा घेतला. सगळ्या पद्धतीने त्यांचं कौतुकास्पद काम चालू असताना काही लोक फक्त राजकारण करण्यासाठी महाराष्ट्राला बदनाम करतायत की महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली. गुन्हेगारी कोणी वाढवली? हा मीडिया. मीडिया तिथे जाऊन फक्त बीडची घटना दाखवतो, असे इतर ठिकाणी लोक मेले नाही का? मग संशय होतो लोकांना की मीडियाने 100% इथं सोपारी घेऊन या बातम्या दाखवून राहिले किंवा हे जे लोक इथे येऊन आंदोलन करताय त्यांना संतोष देशमुखला न्याय नाही मिळून द्यायचा, त्यांना फक्त राजकारण करायचं आहे. अहो 100% जर तिथे मुंडे परिवाराची चुकी असेल तर त्यांनाही फासावर लटकवलं पाहिजे. पण ते पोलिसांना काम तर करू द्या. तुम्ही पोलिसांना कामच करू देत नाही. कोण टायर जाळून राहिलं तर कोण गाड्या पेटून राहिलं तर कोण शहर बंद करून राहिलं. हे तर नवीनच परंपरा चालू झाली बीडमध्ये. म्हणजे गुन्हा दाखल करण्यासाठी ते म्हणतात टाकीवर चढतात, हे म्हणतात गुन्हा दाखल करू नका म्हणून टाकीवर चढतात. मग पोलिसांनी कोणत्या टाकीवर चढायचं? पोलिसांचा तर सर्व बाजूने मरण आहे. पोलिसांनी तात्काळ तिथं पोलिसांचे ज्यांनी कोणी चुकीचे काम केले त्यांचं निलंबन केलं, तिथे नवीन SP बसले, त्यांनी चांगल्या पद्धतीने काम चालू केलेलं आहे, चांगली इन्क्वायरी चालू केलेली. त्यांना काम करू द्या, तुम्ही त्यांना स्वातंत्र्य द्या. तुम्ही तर ते त्यांचं स्वातंत्र्य तुम्ही घेतात, मग तुम्ही न्याय देऊन टाका. तुम्ही कायदा हातात घ्या आणि तुम्ही त्याला फाशी देऊन टाका तुमच्या हातात घेऊन.
बरोबर
मग कायदा शिल्लक, मग तुम्ही संविधानाच्या गोष्टी करतात नेहमी, बाबासाहेबांचं संविधान, मग कुठं संविधान शिल्लक राहिलं? संविधानाप्रमाणे न्याय प्रक्रियेनुसार त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी चुकी केली असेल तर त्यांना 100% फासावर लटकवलं पाहिजे. पण तुम्ही टाकीवर चढून न्याय मागतात, ही आता नवीन स्टेज चालू झालं, टाकीवर चढून न्याय मागायचा.
आहे. टाटे सर, आपण एक परखड प्रसारमाध्यम प्रतिनिधी आहात. आपण सातत्याने आपले सडेतोड विचार मांडत आलात. आपण अलीकडच्या काळामध्ये प्रसारमाध्यमांबद्दल आपल्या चालण्या बोलण्यात बऱ्याचदा नाराजी व्यक्त करात आणि मगाशी आपण शब्द पण वापरला की सुपारी घेऊन मीडिया काम करतो. तर हे जरा महाराष्ट्र जनतेला आपण जरा थोडंसं समजून सांगायला की नेमकी सुपारी घेतली म्हणजे नेमका मीडिया काय करतो आणि काय आपल्याला अपेक्षा आहे?
काय आहे, मीडियाना म्हणजे त्यांना चॅनल चालवण्यासाठी किंवा पेपर चालवण्यासाठी 100% पैसा लागतो. त्यांना लागतो, मला लागतो, मी पण चालवतो. पैसा तुम्हाला पैसा लागतो म्हणून तुम्ही लोकांची बदनामी नाही करू शकत, लोकांचे परिवार उद्ध्वस्त नाही करू शकत. तुम्ही तर बिलकुल त्या मुंडेंचा परिवारच उद्ध्वस्त करायला निघालेले. तुम्ही न्यायदेवता होऊन गेले. सकाळ संध्याकाळ मुंडे, सकाळ संध्याकाळ मुंडे. तुम्हाला काही दुसरं कामच नाही का? मग तुम्ही जेव्हा मुंडे बरोबर बोलतात, मग नेहमी नेमकं तुम्हाला संतोष देशमुखला न्याय मिळवून द्यायचा आहे का मुंडेंना लटकवायचं आहे? मग ही सोपारी जी आहे. बीडमध्ये जी घटना झाली ती काय देशात कुठं घटना घडली नाही का? अख्खा मीडिया उतरून बीडमध्ये सकाळ संध्याकाळ त्या त्या एकाच घटनेचं तुम्ही झोपेतून उठलं का तीच बातमी, दुपारी तीच, संध्याकाळी दुसरे कामं धंदे. याच्यामुळे मीडियावरचा 100% लोकांचा विश्वास सोडून जाईल. मीडिया ही जी बातमी दाखवते चुकीचं. मीडियाला पैसे कमायचे अनेक साधन आहेत, अनेक साधने आहेत. आम्ही मीडिया चालवतो, आम्ही चॅनल चालवतो. ही पद्धत चुकीची की एखाद्या परिवाराला उद्ध्वस्त करणं. 2012मध्ये माझ्यावर सुद्धा अशीच घटना घडली होती. तेव्हा सुद्धा म्हणे मी कुठं साप चढवले, नाग चढवले, असा बलात्कार केला, तसा, असे बलात्कार होतात का? लाज वाटली पाहिजे मीडियांना चुकीच्या बातम्या दाखवताना. तुम्ही देशहिताचं काम करता का एखादा परिवार उद्ध्वस्त करता? आताची जी मीडिया आहे ना, ही तद्दन नालायक मीडिया आहे. याच्यात नालायक पत्रकारिता आहे. तुम्ही एखाद्या परिवाराला उद्ध्वस्त करा, सत्यता तुम्ही पडताळून पहा ना. चुकीच्या बातम्या दाखवून तुम्ही एखाद्याचा परिवार उद्ध्वस्त करणार का? मग तुम्हाला परिवार नाही का? तुम्हाला बायको पोरं नाहीत का? तुम्हाला पोरं सोरं नाहीत का? तुम्ही पण लोकांचा परिवार. पैशांसाठी चुकीची बातमी, TRP साठी चुकीची बातमी, तुमच्या TRP साठी तुम्ही लोकांना बदनाम करता. ती माळी, काय त्यांचं नाव, प्राजक्ता माळी, काय घेणं देणं, तिला बिचारीला बदनाम केलं, तिच्याबद्दल चुकीच्या बातम्या दाखवल्या. तिचा जरा विचार करा की तिचं जीवन उद्ध्वस्त होईल. तुम्ही तुमच्या पैशासाठी, तुमच्या TRP साठी तुम्ही लोकांचे जीवन उद्ध्वस्त करता. तुम्हाला लोक माफ करणार नाही.
मित्र, हे आहेत विजय टाटिया सर. त्यांनी अतिशय परखडपणे आणि हा त्यांच्या मनात अनेक मराठी अनेक जनतेच्या मनातला प्रश्न त्यांनी आज इथं हे केलेला आहे. म्हणजे म्हणजे मला एक सांगा की आपण आता बऱ्यापैकी विस्तृतपणे बोललेला आहात, तरी पण याच्यामध्ये मीडियानी या प्रकरणामध्ये सुपारी घेताचा वास येतो का आपल्याला?
परत एकदा मीडियाबद्दल. 100%, 100%.
कशी?
मला सांगा, तुम्ही एकच चॅनल तिथं पुन्हा पुन्हा बातमी दाखवतं, इतर चॅनलांना ती बातमी दिसत नाही का? फक्त एकच चॅनल ती बातमी का दाखवतो? माझं असं म्हणणं नाही की सर्वच मीडिया नालायक आहे, पण त्याच्यातली जी मीडिया नालायक आहे ती नालायक आहेच. आणि त्याच्यात जी सकाळ संध्याकाळ उठल्यावर बातमी दिसते तो चॅनल कोणी तुम्ही ठरवून घ्या. तो एकच चॅनल आहे, तो सकाळ संध्याकाळ बातमी दाखवतो. त्याला दुसरं काम धंदा नाही, फक्त सोपारी घेणं आणि चुकीच्या बातम्या दाखवणं आणि एखादा कुटुंब उद्ध्वस्त करणं.
आपण आता ह्या प्रकरणामध्ये खास करून आणि एकूण महाराष्ट्रातील एकूण जे समाजकारण आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा रोल, पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका आणि सरकारची भूमिका याच्याबद्दल आपण समाधानी आहात?
नाही, बिलकुल नाही. अजूनही राजकीय हस्तक्षेप पोलिसांना काम करण्यामध्ये पुढाऱ्यांचा आहेच, गुंडांचा आहेच. मी म्हणतो पोलिसांना तुम्ही स्वातंत्र्य द्या, स्वातंत्र्य. देवाभाऊ, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही फक्त पोलिसांना 30 दिवस द्या, 30 दिवस. तुम्हाला या शहरातला, या महाराष्ट्रातला एकही गुंड दिसणार नाही, हे तुम्हाला चॅलेंजने सांगतो. तुम्ही फक्त पोलिसांना, तुम्ही पोलिसांना कामच करू देत नाही हो. एक पुढारी सांगतो असं करा, दुसरा पुढारी सांगतो असं करा. त्यांना स्वातंत्र्य द्या. ते काय तुमच्या बापाचे नोकर आहेत का? त्यांना स्वातंत्र्य, त्यांना त्यांचं काम करू द्या. ते काम नाही करतील ना तेव्हा पाहू ना आपण काय करायचंय, पण त्याला पहिले काम करू द्या. 30 दिवस त्यांना द्या साहेब, 30 दिवस. विनंती करतो तुम्हाला, या महाराष्ट्रात गुंड दिसणार नाही. या वाकड्या गाड्या चालवणाऱ्या, कानात बाळ्या, हे त्या गुंडांसारख्या गाड्या चालवणं, ते कुत्र्यांसारख्या गाड्यांचा आवाज काढणं, या सगळ्या गोष्टी या सुद्धा गुन्हेगारीतला एक भागच आहे. हे सर्व जर मोडीत काढायचं असेल आणि सर्व शहर जर शांत ठेवायचं असेल आणि जर तुम्हाला गुन्हेगारी मोडत काढायची असेल तर पोलिसांनी अशा लोकांना दंड्याने ठोकलंच पाहिजे. आणि यांना कोणी आईवडिलांनीही फोन करू नये आणि पुढाऱ्यांनी फोन करू नये. अशा लोकांना वठणीवर आणण्यासाठी फक्त पोलीस, पोलीस आणि पोलीस, पोलीसच देव होऊ शकतात, दुसरं कोणीच नाही.
हे होते दक्ष पोलीस टाइम्सचे संस्थापक विजय टाटिया. टाटिया सर, आपण या ठिकाणी आलात. पुन्हा पुन्हा आम्ही आपल्याला या ठिकाणी आमंत्रित करू, कारण आपण एकूण सामाजिक लढत नेहमी भाष्य करत असतात. खूप खूप धन्यवाद. मनोहर आहिरे, दक्ष पोलीस न्यूजसाठी.